आता नाही मला माझ्या माहितीप्रमाणे आ... मी कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस पासून असताना काही एस सीच्या विद्यार्थ्यांना काही एसटीच्या विद्यार्थ्यांना फ्रीशिपच मिळत होती स्कॉलरशिप मिळतच नव्हती त्याचं कारण असं आहे की ते म्हणजे आमची इन्कम हाय आहे त्याच्यामुळे ही जुन्या काळापासूनच आलेली आहे कन्सेप्ट गरीब नाही आहे ते, ते, ते मला आता आता त्या जा, तेरा जागेपैकी दहा जागा हरल्या त्याच्यामुळे असताना कुठतरी गेलेले म्हणतात शोधतात ते अग्य नाही आहे माझं माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला इन्कम लिमिट हे जर करायचं असेल तर तुम्ही आता जेव्हा पंधरा लाख जेव्हा करताय त्यावेळेस त्याच्यातला खरा गरीब जो आहे तो वगळूनच जाणार आहे <गला ज्यागरी> आम्ही कोणालाही नाही म्हणत नाही छगन भुजबळांना यायचं असेल त्यांनी यावं मुंडेना यायचं असेल त्यांनी यावं इतर सगळ्या ओबीसी संघटना आहेत त्यांना आम्ही बोलवलेलं आहे हाके असतील हाकेनी यावं वाघमारे असतील वाघमारे आम्ही कोणाला दरवाजे <लिधासिस> बंद <star> <गला लिधायों> केलेले नाही आहेत याच्यामध्ये तुम्ही हे हे आता घेतलं तर हा आत जळतो हे घेतलं तर हे आज जळतो त्याच्यामुळे याच्यावरचे राजकारण नाही यात्रेच्या दरम्यान मध्येच आचारसंहिता आम्ही असा इलेक्शन लढणार कार्यकर्ते आहेत फॉर्म भरतील लढतील कुठे आता आताच्या स्टेज मध्ये आम्ही असणार आमचा नेहमीचा मार्ग जो आहे तो चावलंबलेला आघाडी आघाडीची चर्चा होत नाही माझ्या अंदर्ज ना अजित पवार एन सी पी जे आहे ते आम्हाला वापरतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन की आम्ही चाललो वंचितकडे थांबवायचं वा। असेल हो हो, तर आमच्या सीट वाढवा ते वी आर बींग युज एज अ स्केप बोर्ड मी तर म्हणालो ना अजित पवारांनी बाहेर पडावं त्यांचं राजकारण आम्ही रिइस्टॅब्लिश करतो अजित पवार बाहेर पडल्यानंतर

हिंदी सब्जी दाख़िली सुभ नाही नाही पंचवीसला मुंबई पैत्रभूमी पुण्याला त्याच दिवशी पुणे आणि सव्वीसला यात्रा स्थिकुणाला यात्रा सव्वीस हा सव्वीस सात किंवा आठ एखादा दिवस आम्ही थोडस मार्जिनमध्ये ठेवलाय महाराष्ट्र में कई ओबीसी संगठन है और ओबीसी के नेता है कि जिनके साथ में पिछले 10-15 दिनों के साथ